आता खाऊ दे मग.
आणि
मी
तुला तू पोपटी रिवन कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहे, मस्त आहेत ना?
ताट घेतो.
अचानक ब्लॉग सुरू झालाय तो पण काकींकडून आणि अविदादाने दिसतोय.
ताट दे.
अविदादा बोलला की घरी या, काहीतरी सरप्राईज सरप्राईज म्हणून आलो, असंच निघून आलो. आणि प्रिशाची तब्येत पण आहे. प्रिशा, कसं वाटतंय आता तुला?
तेवढं टाकू
डोंगरावर जास्त झालंय का?
हा.
आणि काय चालू आहे दाखवतेच मी तुम्हाला यांचं. का बोलवले ह्याने स्पेशल यामध्ये? यामध्ये का पॅक करतेस?
आता घरी जाताना तुम्हाला प्रत्येकाला एक एक पोटली देणार घेऊन.
शाबाश बेटा.
त्या पाण्याचा वास नाही आला म्हणून.
आलं वगैरे आणि पाला वगैरे सगळं दादाने आणलाय का? सगळं तू अरेंज केलंस?
मग गावात आणले.
बापरे, म्हणजे तू ठरवलं होतंस, तुला खायचं होतं का?
हा मग हो, खायचंय फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम ते.
पॅकिंग.
दीदी, काय काय टाकलंस तू याच्यामध्ये, जरा सांग सगळ्यांना.
वहिनी सांगली.
केलंय सगळं वहिनीच सांगते. हे दीदी फक्त आता इथे टाकायला बसले.
आलं लसूण पेस्ट, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, दही.
चालू आहे आतमध्ये.
भात लावतात ते तर मॅन्डेटरी आहे, भात पाहिजे.
हा, एक केळीच्या पानामध्ये बांधलं यांनी, म्हणजे त्याची पण टेस्ट कळेल. अविदादा खूपच मेहनत घेतोय. आणि
नाही.
Next layer.
आता काय आणलं दीदी? आता एक एक गोष्ट टाकते आता याच्यामध्ये.
ते तर तुला माहिती आहे ना.
काय झाला वहिनी हे लावून मी आता कुकर?
आता जस्ट ठेवलंय.
आता किती शिट्या घेणार?
5 ते 6 शिट्ट्या घेणार.
नाही, मोबाईल कोणीच नाही वापरायचा माझा.
नाही, सगळे चालेल.
सक्सेसफुल झालं की नाही काय कळणार नाही. शेंगा बघ रे, शेंगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
गाई चिकन नाही शिजलंय, अंडी शिजलेत.
नाही, काहीच नाही शिजलं. हा म्हणजे हा शिजलाच नाही.
A few moments later.
कसं वाटतंय फायनली? इच्छा पूर्ण?
शिजले का वाट पोपटी हॅशटॅग.
पूजाताईने तर चपाती आणि चिकन पूजाताईला खूप आवडले, आवडतंय, खातोय सगळे.
हे बघ.
मी पण आता भातासोबत चिकन खाणार. पण यांचं सुरू आहे आणि मम्मी पण आली आता पोपटी खायला. मम्मी, कशी वाटते पोपटी? वाटलं होतं का तुला तू पोपटी खाशील अशी? Thanks goes to अवी दादा, त्याच्यामुळे सगळं त्याने घेतला पुढाकार, त्याने किती मेहनत घेतली तर तुम्हाला मी काय सांगू.
विदाऊट तेलाचं बनवलंय मी.
काकी तर काहीतरी वेगळंच खातायत आणि वहिनी सिखाएंगे अंडा कैसे फोडते.
मी आणि समीर.
आया फोड दिया मैंने.
हे आमची पोपटी पार्टी आणि ह्यांच्या गप्पा काही संपत नाही आणि वाजलेत किती, 11:45 झाले तरी या दोघींच्या गप्पा सुरू आहेत. काकी, कसं वाटलं मग पोपटी?
एकदम मस्त.
मला माहिती आहे, पण ते मोठ्यांनाच दाखवायचं आहे,
वहिनी, कसं होतं मग?
खूप छान झाला आमचा बेत पोपटीचा.
नाही तर मला मॅनेजर उचल, तू इतनी जल्दी जाता है क्या घर पे?
प्रिशाला पण आवडली.
प्रिशा, कसं? आता त्याला विचारू ज्याने ज्याच्यासाठी केलं, ज्याची फरमाईश.
अचानक झाला ना.
लाईक केलं.
कैसा लगा आपको फी, पहले बताओ.
एक नंबर लागला.
दोन एक नंबर.
अवी दादा मग?
आम्हाला चांगलं वाटलं. आम्ही तुम्हाला बोललो का तुम्ही आम्हाला बोललो
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तेच मला कळत नाही आता.
आम्ही अचानक बोलला, पहिले बोलला सरप्राईज आहे म्हणून, पण हे सरप्राईज होतं.
बंद वाटत.
दीदी, तू पण सांग इथे.
तुम्हाला कसं वाटतं?
छान होत, मस्त.
मम्मी,
तुमच्या इकडे पाला आहे का?
छान होतं म्हणून आलो.
तिला बोल.
ते काय बोलताय ते आई?
चला बाय.